सांगली जिल्ह्यातील S T बसेसच्या प्रदूषणाला जबाबदार कोण? भगवानदास केंगार, शिवसेना युवा नेते. पंधरा वीस वर्षा वर्षाचे जुने बसेस सांगली मिरज रस्त्याने काळंकुट्ट धूर मारत फिरत आहेत. यांना यू पी सी कोण विचारणार? सरकार रोज एक नव्याने नियम काढत आहेत. खाजगी वाहनांची यू पी एस नसेल तर पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल मिळणार नाही असे शासनाने निर्णय झालेला आहे. मग शासनाच्या गाड्यांना हा नियम लागू होत नाही का? येथे नागरिकांना नागरिकांचं आरोग्याचं काय? सर्व अटी नियम हे फक्त खाजगी वाहनांनाच का? व जनतेच्या मानगुटीवर बसून खाजगी वाहनांचे दंड वसूल करता, मग शासनाच्या गाड्यांना कोण दंड करणार? पुणे मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये सर्व सरकारी बसेस सी एन जी व इलेक्ट्रिकवर आहेत. मग सांगलीचे नशीब कधी उघडणार? महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांना प्रदूषणमुक्त इलेक्ट्रिक व सी एन जी बसेस देण्यात आलेल्या आहेत. सांगली विभागाला का अजून बसेस दिलेल्या नाहीत? महाराष्ट्र प्रदूषण मंडळ व आर टी ओ विभागाने काय झोपेत आहेत का? यांना हे सरकारी वाहनांचे प्रदूषण दिसत नाही का? असा सवाल शिव शिवसेना युवा नेते तथा सरपंच प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष भगवानदास केंगार यांनी केला आहे. मी Samyak Maharashtra News साठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.